Kankavli नगरपंचायतच्या वॉर्ड नंबर 16मध्ये अपेक्षेप्रमाणेच पुन्हा एकदा संजय कामतेकर यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. संजय कामतेकर जे या वॉर्डमध्ये नगरसेवक राहिलेले आहेत, माजी बांधकाम सभापती राहिलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा विश्वास दाखवत त्यांच्यावरती BJPनं त्यांना याच वॉर्डमधून उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केलेला आहे. आपल्यासोबत आहेत संजयजी कामतेकर. संजय, खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. BJPनं तुम्हाला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, काय प्रतिक्रिया?
हो, हे सर्व श्रेय जे आहे, BJPने जो माझ्यावर विश्वास ठेवला, हे सर्व श्रेय जे आहे माझे परबवाडी शिवाजीनगरमधले जे मतदार आहेत त्यांचा हा विश्वास आहे. पुन्हा एकदा त्यांनी मला माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि पुन्हा एकदा ओपनचं कॅटेगरी असतानासुद्धा त्यांनी मला OBCवाल्याला जो चान्स दिला, हे त्यांचं मोठेपण आहे. हे जे सर्व श्रेय हे त्या त्या लोकांचं आहे, जे शिवाजीनगर परबवाडीमधले जे मतदार आहेत त्यांचं हे श्रेय आहे.
गेले 5 वर्षांमध्ये, जवळपास 7-7.5 वर्षांमध्ये शिवाजीनगर असेल किंवा परबवाडी असेल, प्रत्येक घरोघरी संजय कामतेकर ही व्यक्ती पोचलेली आहे. प्रत्येक घरोघरी, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपलं स्थान तुम्ही निर्माण केलं आहे. काय बोलाल?
संजय कामतेकर जी व्यक्ती आहे ही राजकारण म्हणून करत नाही, एक समाजकारण म्हणून मी ह्या लोकांकडे सगळ्यांकडे पाहत होतो आणि समाजकारणाच्या माध्यमातूनच मी ज्या वार्डाचा विकासात्मक ज्या गोष्टी होत्या त्या पूर्णपणे मी पूर्ण केल्या आणि तोच मुद्दा घेऊन मी परत आता ह्या सगळ्यांच्या समोर जातो आहे. आणि जे केलेलं काम ह्या परबवाडी असेल आणि शिवाजीनगरमध्ये जे केलेलं काम आणि ह्या कामाचीच पोचपावती म्हणून मला शिवाजीनगरमधील परबवाडीवाले देणार आहेत.
याच वॉर्डामधील काही नागरिकसुद्धा आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, संजय कामतेकर यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि तुमचा त्यांना पाठिंबा आहे, कामतेकर यांच्याबद्दल आपणास काय वाटतं?
कामतेकर एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी आजपर्यंत आमच्या वाडीत ह्यापर्यंत अजूनपर्यंत अशी कामं झाली नव्हती. त्यांनी यावेळी एवढी कामं केली आहेत की आम्ही सगळे खुश आहेत त्यांच्यावर. त्यामुळे आम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून आणून देणार.
विकास कामं तर केली असतील, त्यासोबतच वैयक्तिक जे काही सुखदुःखाचे प्रसंग असतात त्याबद्दल काय सांगाल?
वैयक्तिक सुखदुःखाच्या प्रसंगात सगळ्यांसाठी ते धावून येतात. नुसता फोन केला ना, ते आम्ही नसलो तर ते धावून जातात. एवढं मोठं काम करतात ते.
काय वाटतंय, जिथं संजय तिथं विजय?
नक्कीच, कायम ठरलेलाच आहे.
जिथं संजय तिथं विजय हा नक्कीच आहे, अशा प्रकारच्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आहेत. आणखीन काही महिला ग्रामस्थ सुद्धा याच वॉर्डमधील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय वाटतंय संजय कामतेकर यांच्या उमेदवारीबद्दल?
नक्कीच, मगाशी तुम्ही जसं म्हटलात, जिथे संजय तिथे विजय, त्यावेळी मी पटकन बोलले की नक्कीच, कारण खरोखरच ही व्यक्ती आम्हाला अशी लाभली आहे ना की आमचा हक्काचा माणूस झाला आहे. कधीही बोलवा, कधीही फोन करा, त्याचा फोन कधी बंद न, म्हणजे भाऊ, माझा भाऊ आहे तो, मी भाऊ मानते त्याला. तर साहेबांनी असं कधीही केलं नाही की फोन केला दुर्लक्ष केलं. नेहमी आमच्या सगळ्यांच्या संपर्कात, प्रत्येकाच्या मनावर आज ते राज्य करतायत. आणि माझ्या एवढ्या शुभेच्छा आहेत आमच्या सगळ्या परबवाडीतर्फे. आम्ही परब आहोत आणि आमच्यासोबत तो कायम आहे आणि आम्ही सगळे त्याच्यासोबत आहोत. अगदी इथून पुढे आमच्या वॉर्डचा नगरसेवक संजयजी कामतेकरच राहणार.
हे माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
एकीकडे साहेब म्हणतानाच एकीकडे संजय, अशी आपुलकीची एकेरी नव्हे, ही आपुलकीची कौटुंबिक हाक आहे. आणि ह्या आपुलकीच्या हाकेतून समजून येत आहे की संजय कामतेकर यांनी 16 नंबर वॉर्डामध्ये शिवाजीनगर असेल किंवा परबवाडी असेल, या वॉर्डामधील ग्रामस्थांमध्ये, तेथील रहिवाशांच्या मनामध्ये जी आपुलकीचं स्थान निर्माण केलं आहे आणि त्या आपुलकीच्या स्थानावरच होय, जिथं संजय तिथं विजय अशा प्रकारची ग्वाही आणि विश्वास येथील ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.